वाढदिवस म्हटल्यानंतर सर्वात महत्त्वाचा आणि आनंदाचा दिवस असतो. तर प्रत्येकाला आपल्या आईवडिलांच्या वाढदिवसासाठी स्पेशल गिफ्ट द्यायचं असतं. सध्या एका मुलीच्या वडिलांचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत असून तिने आपल्या वडिलांच्या वाढदिवसाला अनोखं गिफ्ट दिलेलं आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. श्री लक्ष्मी या इंस्टाग्राम अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आलेला आहे. वडिलांना गिफ्ट दिल्यानंतर अश्रू अनावर झाल्याचं पाहायला मिळत आहे. माझ्या वडिलांच्या रूपात माझे देव आहे असं तिने आपल्या पोस्टमध्ये लिहिलेलं आहे. त्याचबरोबर आई आणि वडील हे गिफ्ट पाहून निशब्द झालेले आहेत. हा व्हिडिओ पाहून आपणही भावनिक झाल्याशिवाय राहणार नाही. दरम्यान सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या या व्हिडिओला नेटकऱ्यांकडून पसंती मिळत असून अनेकांनी हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. या व्हिडिओवर नेटकऱ्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या असून लाईकसुद्धा केलेला आहे. सोशल मीडियावर व्हायरल होणारे व्हिडिओ आपल्याला खूप काही शिकवून जातात. सोशल मीडियावर अनेक मजेदार व्हिडिओ व्हायरल होत असतात. त्यामध्ये विनोदी, डान्स आणि इत्यादी व्हिडिओ वेगवेगळ्या प्रकारचे असतात. श्रीलक्ष्मी या अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला असून तिने आपल्या वडिलांच्या वाढदिवसासाठी आईवडिलांच्या फोटोची एक फोटो फ्रेम बनवून वडिलांना गिफ्ट केली आहे. ते पाहून वडील भारावून गेले असून त्यांनी आपल्या लेकीला मिठी मारली. त्यानंतर त्यांचे अश्रू अनावर झाल्याचं व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळत आहे. गिफ्ट जरी लाख मोलाचं नसलं तरी परंतु वडिलांच्या चेहऱ्यावरचं हास्य हे खूप लाख मोलाचं आहे. अशा अनेक लोकांच्या प्रतिक्रिया या व्हिडिओवरती आल्या. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय.